नमस्कार मित्र हो, मी एस आर टी शेतकरी पवन वाघ, राहणार सावळी, तालुका जिल्हा बुलढाणा. आज आपला आजचा विषय आहे की आपण तण जमिनीलाच का कुजवले पाहिजे, त्याच्यापासून आपल्याला काय काय फायदे होतात. बघा मित्रांनो, हे जे ग्लायफोसेटने आपण जाळलेलं तण आहे त्याला आपण आता उपटून घेऊ. बघा किती सहज निघलं. हे बघा गांडूळ, बघा मित्रांनो गांडूळ, बघा हे गांडूळ. सहज व्हिडिओ बनवापुरता आपण काढलेलं आहे मित्रांनो. हे बघा इथं पण गांडूळ आहे. हा बघा गांडूळ. तर याला आपण असं झटकून घ्यायचं. तर बघा मित्रांनो, हा जो वरचा भाग आहे, हा मुळ्यापासून वरचा हा भाग बनलेला आहे सॅलिन्यू घटकापासून, आणि हा जो खालचा मुळ्याचा भाग आहे हा बनलेला आहे लिग्निन या घटना घटकापासून. सेलिन्यू आणि लिग्निन, हा सेलिन्यू आणि हा लिग्निन, हा लिग्निन आणि सेलिन्यू घटक मित्रांनो आपल्याला कोणत्याच पेस्टिसाईडमध्ये मिळत नाही. तो आपल्याला निसर्गाने व आपल्या भूमातेने मोफत दिलेला आहे. तर याचं काय काही शेतकरी मला काल फोन आले की बा ग्लायफोसेट फवारणीला आम्ही घाबरतो, आम्ही तण उपटून घेऊ, तो पण नंतर ते वावराच्या बाहेर न फेकता आपण बेडवर टाकू. पण मित्रांनो, तुम्ही उपटून आणि बेडवर टाकलेसुद्धा आहे हे तण, तरी बी त्याचा काही फायदा होत नाही. आपल्याला हे जमिनीत कुजवणं, हे जे लिग्निन नावाचा जो घटक आहे मुळ्या, या स्लो म्हणजे याचा जो ब स्लो वेळेस स्लोमध्ये याचं विघटन होतं ऑर्गेनिक कार्बनमध्ये, आणि हे जे वरचा घटक आहे समजा हे वरचा भाग हे लवकर कुजतं आणि त्याचा ऑर्गेनिक कार्बन फार काळ काही टिकत नसतो. पण हे जे मुळ्या आहे मित्रांनो, मुळ्या या फार काळ टिकत राहतात. आता तुम्हाला गांडूळ पण दाखवले मित्रांनो, याच्यात बी खूप गांडूळ आहे अजून, बारीक बारीक पिलं गांडुळांचे. तर <clears throat> म्हणून माझी शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की बुवा आपण तणाचं नियोजन हे तणनाशकाच्या सहाय्याने करा. मला काल जवळपास सात आठ शेतकऱ्यांचे फोन आले ते की बुवा आमच्या सोयाबीनमध्ये खूप तण झालेलं आहे, आम्ही उगवण पश्चात बी तणनाशक फवारले, त्याचे काही रिझल्ट आलेले नाही. आपण मागं बी व्हिडिओ टाकला होता की सोयाबीनमध्ये सरळ ग्लायफोसेटचा वापर करा, पण ते म्हणतात की बुवा आम्ही ग्लायफोसेट फवारायला घाबरतो. तर घाबरायचं काही कारण नाही मित्रांनो. तण तर त्यांनी काही काही शेतकऱ्यांनी निंदली, निंदन केलं. त्याचं म्हणणं असं आहे मित्रांनो की आम्ही मूळ व खोड जागेला ठेवतो पिकाचे, पण जे समजा गवत आहे त्याचा आम्ही उपटून त्याला बेडवर टाकलं, तर तसं करू नका मित्रांनो. आपल्याला दोन घटक भूमातेने मोफत दिलेले आहे, फक्त त्याला जागेवर व्यवस्थित कुजवा आणि त्याचं सेंद्रिय कर्बात रूपांतर करा. बघा हे सुद्धा आपण ग्लायफोसेटने जाळलेलं त्यांनी. बघा हे तर हा हे कुजलं मित्रांनो, हे हे वरलं कुजलं, पण हे जे खाली आहे याच्या खाली तुम्हाला उपटून दाखवतो. हे पहा उपटत सुद्धा नाही हा. बघा बघा मित्रांनो गांडूळ, हे बघा गांडूळ. तर हे लिग्निन नावाचा घटक आहे मित्रांनो, याच्यात हे हळूहळू कुजतं, वरलं कुजलं, जाऊ द्या आता काही जास्त उकरत नाही. तर माझी सर्व शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की तणाचं नियोजन हे आपल्याला तणनाशकाच्या साहाय्यानेच करायचं आहे. बघा मित्रांनो, या सोयाबीनमध्ये बी सुद्धा आपण इथे ग्लायफोसेट फवारलेलं आहे. बघा हे तण जळाला, पण झाडाला बघा काही झाले का. बघा हे ग्लायफोसेटनी मारलेलं तण आहे मित्रांनो. ही माझी शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की आपण जास्तीत जास्त ग्लायफोसेटचाच वापर करा व तण उपटून घेऊ नका. आपल्याला दोन घटक त्यातून चांगले मिळतात, मुळ्याचं लिग्निन आणि जो वरचं आवरण असतं, समजा वरचं जे झाड असतं ते सेलेन्यूपासून तयार झालेलं आहे मित्रांनो. हे दोन घटक लिग्निन आणि सेलेन्यू हे आपले ऑर्गॅनिक कार्बन वाढवासाठी फार जमिनीची मदत करतात. त्यामुळे तणाचं नियोजन हे तणनाशकानेच करायचं आहे आपल्याला. खोडं बी जमिनीलाच राहू द्या, पण तण वावरातून उपटून फेकू नका, एवढीच रिक्वेस्ट. बघा आपला सोयाबीन प्लॉट एक नंबर. इथं आपल्याकडून थोडीशी चूक झालेली मित्रांनो. इथे इथे आपण जे पाण्याच्या अभावी पाणी जास्त येत असल्यामुळे आपण उडीद उन्हाळी उडदाचं पीक जेव्हा काढलं होतं तर इथं भूस पडलेलं होतं आपलं उडदाचं, तर ते पाणी येत होतं, त्यामुळे आपण हे पेटून दिलं होतं. तर हे क्षेत्र एवढं बघा मित्रांनो, ज्या ज्या ठिकाणी आपण पेटवलेलं आहे ती सोयाबीन बघा आणि ही सोयाबीन बघा. आता हे पेटवेले मित्रांनो इटलोर, हे जे दिसतंय हे पेटवेल इटलोर आणि इथून सोयाबीन बघा मित्रांनो, ही बघा सोयाबीन आणि हे बघा पेटवेल. तर माझी शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की आपल्या शेतामध्ये काही पेटू नका व तणाचं नियोजन तणनाशकाच्या साहाय्यानेच करा. बघा फ्लावरिंग बी मस्त आहे सोयाबीनला, बघा फ्लावरिंग. धन्यवाद मित्रांनो. आपला शेतकरी पवन वाघ. Thank you.